संवाद जे आहे ते ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिपमध्ये
बघा, असं आहे की जोपर्यंत हे पुराव्यांची शहानिशा होत नाही, जोपर्यंत या संदर्भातली फॉरेन्सिक रिपोर्ट येत नाही, तोपर्यंत कोणाचं नाव घेणं ही योग्य होणार नाही.
पक्षाचं वगैरे ना?
स सत्ता पक्ष आहे की विपक्ष आहे भाऊ?
नाही, मी मला असं वाटतं की सत्ता पक्षाचं नसणारच.
ओके, संवाद वगैरे काय झालेला आहे भाऊ नेमकं ऑडिओ?
नाही, त्यात धमक्या देण्याचं प्र काम त्यांनी केलेलं आहे की तुमचे लक्षवेधी लागल्यावर तुमचं कसं तुम्हाला कसं तुम्ही अडचणीत येणार, तुम्हाला कसं तुम्ही हे केलं, पैशाची त्यात मागणी केलेली आहे. आणि याच्या आधी या प्रकारचं लक्षवेधी लावण्याच्या संदर्भातले पैशाचे जे देवाणघेवाण झालं होतं त्या संदर्भातले संभाषण त्या ऑडिओ क्लिपमध्ये.
जनतेचं ब- ब- प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ असं जे आहे ते विधान परिषद किंवा विधानसभेला पाहिलं तर अशा पद्धतीने पैशाची मागणी कितपत योग्य आहे, तुमचं काय मत?
नाही नाही हे तर एकदम चुकीचं आहे. आम्हाला जनतेमधनं जे विधानसभेच्या आमदारांना निवडून देतो की आम्ही विधान परिषदमध्ये जे आम्हाला जनतेच्या आशीर्वादाने आम्ही येतो, हे आम्हाला जनतेची सेवा करण्या.